नमस्कार, तर महिलांकरिता 8 नवीन योजना, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. महिलांकरिता कोणकोणत्या योजना आहेत, जे की 8 योजना आहेत, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. सर्वप्रथम प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला मोफत 3 गॅस सिलेंडर या योजनेच्या अंतर्गत दिले जाणार आहे. तर यासाठी महिला पात्र राहणार आहे. त्याचप्रमाणे BPL, Antyodaya, OBC महिलांसाठी या योजनेचा पात्र राहणार आहेत. तर यासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर पहिली जी योजना यामध्ये आपण फक्त योजनाच बघून घेऊ, त्यानंतर डिटेलमध्ये व्हिडिओज आपल्या चॅनलला येणार आहे स्टेप बाय स्टेप, एक योजना, दोन योजना, तर त्यामध्ये फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे सर्व डिटेलमध्ये माहिती तुम्हाला बघायला मिळेल. दुसरं जे आहे सुकन्या समृद्धी योजना, तर या योजनेच्या अंतर्गत मुलीच्या शिक्षणासाठी बचत योजना आहे. तर व्याजदर तुम्हाला 8 पर्यंत मिळून जाईल. त्यानंतर मुलगी 10 वर्ष होईपर्यंत खाते सुरू करता येणार आहे. जर तुम्हाला याबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर महिला किसान सशक्तीकरण योजना, तर ग्रामीण भागातील महिला यासाठी पात्र ठरणार आहे. ग्रामीण महिला शेती, पशुपालन, प्रशिक्षण सुविधा, तर यामध्ये बचत गटातील महिला, सर्व महिला यामध्ये पात्र ठरणार आहे. जे की महिला किसान सशक्तीकरण योजनेअंतर्गत यासाठी पात्रता, अटी, नियम सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर जननी सुरक्षा योजना, तर गरोदर महिलांसाठी अर्थसहाय्यता देण्यात येते, जे की त्यांना आर्थिक मदत केली जाते जननी सुरक्षा योजनेअंतर्गत. तर अशांना 1 ते 2,000 रुपयेची मदत केली जाते. सरकारने दवाखान्यातून प्रसूतीत प्रोत्साहन जे की दिले जाते, म्हणजे पहिल्या प्रसूतीच्या वेळी तुम्हाला 1 ते 2,000 रुपये दिले जाते, जे की जननी सुरक्षा योजनेअंतर्गत महिलांना या योजनेचा लाभ दिला जातो. गरोदर महिलांसाठी ही योजना आहे. अधिक माहितीसाठी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लवकरच चॅनलला आपल्या व्हिडिओ येणार आहे. त्यानंतर मातृवंदन योजना, तर पहिल्या बाळानंतर 5,000 रुपयेची मदत तुम्हाला योजनेअंतर्गत केली जाते. मातृवंदन योजनेच्या अंतर्गत पहिल्या बाळानंतर, पहिलं बाळ जर झालं तुम्हाला तर तुम्हाला 5,000 रुपयाची आर्थिक मदत इथं केली जाते. तर अर्ज ज्या तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे हा जो अर्ज आहे तुम्ही दाखल करू शकता. त्यानंतर महिला उद्योजक योजने, तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला 10 लाखापर्यंत बिनाव्याजी कर्ज दिले जाते. तर जर तुम्हाला कर्ज घ्यायचे असेल तर तुम्ही महिला उद्योजक योजनेअंतर्गत तुम्ही कर्ज घेऊ शकता. तर यामध्ये महिलांना व्यवसायासाठी प्रोत्साहित करणे, त्यांचा विकास करणे, त्याचप्रमाणे या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे.
सखी वन स्टॉप सेंटर योजना, महिलावर अत्याचार जर होत असेल तर तुम्ही पोलीस, कायदेशीर, मनोपचारात मदत एकाच ठिकाणी सर्व तुम्ही या योजनेच्या अंतर्गत घेऊ शकता. त्यानंतर महिला बचत गट, तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला अनुदान दिले जाते. त्याचप्रमाणे जे काही स्वयंरोजगार, जे काही बचत गट या योजनेअंतर्गत राबवण्यात येते. तर अशा प्रकारचे 8 योजना आपण पाहिलेल्या आहे. यावरती जर डिटेलमध्ये व्हिडिओज तुम्हाला पाहिजे असेल तर कोणत्या योजनेबद्दल पाहिजे असेल तर त्यामध्ये महिला बचत गट आहे, सखी वन स्टॉप सेंटर योजना आहे, महिला उद्योजक योजना आहे, मातृवंदन योजना आहे, जननी सुरक्षा योजना आहे, महिला किसान सशक्तीकरण योजना आहे, सुकन्या समृद्धी योजना आहे, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आहे. जे की 8 योजना आपण पाहिलेल्या आहे. तर यापैकी तुम्हाला कोणत्या योजनेबद्दल माहिती पाहिजे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून सर्व योजनेचा लाभ तुम्हाला एकाच ठिकाणी मिळेल. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.